नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याच्या राजकीय आखाड्यातला सामना आता चांगलाच रंगतदार अवस्थेमध्ये पोहोचत चाललेला आहे. गेली तब्बल पस्तीस वर्ष एकतर्फी होणाऱ्या मॅच आता फारच रोमांचक मॅचेस व्हायला लागल्या आहेत. गेल्या वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभेची मॅच या ठिकाणी दारुण पराभवानंतर खडबडून जाग्या झालेल्या भारतीय जनता पा- पार्टीचे दिग्गज नेते श्रीमंत अ, श्री अ, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जोरदार आक्रमक फटकेबाजी करत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र या ठिकाणी विजय संपादन केला आणि ज्या गेल्या तीस पस्तीस वर्ष ज्या एकतर्फी मॅचेस होत होत्या त्या मॅचेसमध्ये आता पूर्णपणे रंगतदार आणलेले आहेत. अर्थातच या दोन्ही संघाचे कॅप्टन जे आहेत, एका संघाचे कॅप्टन आहेत ते महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि दुसऱ्या संघाचे कॅप्टन आहेत ते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. हे दोन तुल्यबळ संघ जरी आता तयार झाले असले तरी फलटण तालुक्यात अजून इतर काही संघ आहेत, जे काही छोटे संघ आहेत, त्याही अ, संघांना आता खूपच महत्त्व वाढायला लागलेलं आहे, कारण फलटणच्या राजकीय आखाड्यातला सामना आता तुल्यबळ बनत चाललेला आहे. एकीकडे या दोन्ही कॅप्टनचा दोन हजार पाचच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेव निंबाळकर विरुद्ध निंबाळकर हा सामना वगळला तर गेल्या पस्तीस वर्षामध्ये ही सातारा जिल्हा परिषद नगरपालिका असेल यामध्ये गेली होती. आता पाहूया दोन्ही तुल्यबळ संघातील क्रिकेटच्या सामन्यामध्ये सध्या जोरदार फटकेबाजी पाहायला मिळते. निमित्त आहे ते फलटण येथील श्रीराम कारखान्याचे. एक वर्षापूर्वी झालेली लोकसभा निवडणूक, या निवडणुकीतील पराभव असेल आणि त्यानंतर झालेली सहा महिन्यानंतर फलटणची विधानसभा असेल, यामध्ये एका संघाने विजय मिळवला आणि यानंतर ज्या दोन्हीही स्पर्धा या ठिकाणी आपण समजूया, राजकीय आखाड्यातील क्रिकेटच्या स्पर्धा समजूया, या दोन्हीही तुल्यबळ लढती झाल्यानंतर श्रीराम कारखान्याचे मॅच आकर्षक आणि आता जोरदार टप्प्यावरती येत आहे. दोन्ही संघातील तुल्यबळ खेळाडू एकमेकांच्या समोर जोरदार फटकेबाजी करत आहेत, आक्रमक गोलंदाजी करत आहेत. एकीकडून श्रीराम कारखान्याची मुदत संपली असताना यावरती प्रशासक नेमण्यात आला. तब्बल महिनाभरापूर्वी या कारखान्याची मुदत संपली आणि या निवडणुकीकडं संपूर्ण फलटण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं होतं. निश्चितपणानं ही निवडणूक होईल असं अनेकांना वाटत असतानाच यावरती प्रशासक नेमून ही निवडणूक पुढे गेली. अर्थातच त्याला अनेकांना असं वाटत होतं की ही निवडणूक आता होईल, मात्र काही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या संघातील काही खेळाडू, यामध्ये माजी संध्याधिकारी विश्वासराव भोसले असतील, त्याचबरोबर ॲडव्होकेट नरसिंग निकम असतील, यांनी जे काही या कारखान्यातील मयत सभासद आहेत यांचा प्रश्न असेल, यांची निवडणूक यादीतील नावे व जी नसलेले आहेत अशांना या ठिकाणी वारसांना त्यांच्या मतदानाचा हक्क मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी मोर्चेबांधणी केली होती. खरं तर फलटणचा राजकीय आखाडा गेल्या पस्तीस वर्षामध्ये कधी फिक्सिंग असेल तर कधी नॉन फिक्सिंग असेल अशा बेसवरती खूपच साधा झाला होता. मात्र गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून हा सामना खूपच रंगतदार अवस्थेमध्ये पोहोचत आहेत. एकीकडे एखादी सत्ता भोगलेल्या राजे गटाला सध्या माजी खासदार गटाचा जो संघ बलाढ्य संघ या ठिकाणी होत आहे याचं मोठं आव्हान या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. एकीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर आमदार सचिन पाटील असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे फलटण तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील असतील, कृष्णा खोरे महामंडळाचे संचालक माणिकराव सोनवलकर असतील, त्याचबरोबर संतकृपा उद्योग समूहाचे संस्थापक विलासराव नलवडे बापू असतील, अशी दिग्गज नेत्यांची फळी एका बाजूला तयार झालेली आहे. याचबरोबर तुकाराम शिंदे असतील, त्याचबरोबर विडणी ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग असतील, त्याचबरोबर विरोधी संघाकडे माजी सभापती विधान परिषदेचे माजी सभापती आणि आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या संघामधून श्री सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आहेत, त्याचबरोबर माजी आमदार दीपकराव चव्हाण असतील, त्याचबरोबर श्रीराम कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे आहेत, त्याचबरोबर फलटण सातारा जिल्हा परिषदेचे माजी माजी सदस्य दत्ताबापू अनपट आहेत, माजी सभापती दत्तात्रय गुंजवटे असतील, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचे फलटण तालुका अध्यक्ष बापूराव गावडे असतील, त्याचबरोबर फलटण तालुका सहकारी दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार असतील, असे दिग्गज खेळाडू याही संघामध्ये आहेत. दोन्हीही संघ आता अतिशय तुल्यबळ आहेत. प्रत्येक दहावेला या ठिकाणी महत्व, अर्थातच प्रत्येक कार्यकर्त्याचं महत्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्याचं कारणही असंच आहे की गेली तब्बल पस्तीस वर्ष फलटण तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती असतील, विकास सेवा सोसायटी असतील, या जवळपास नव्वद टक्के ग्रामपंचायती सोसायटी या राजे गटाच्या ताब्यात होत्या आणि आता मात्र यामध्ये अनेक कार्यकर्त्यांचे धडाधड प्रवेश भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत आहेत आणि याचमुळे हा फलटणचा सामना अतिशय रंगतदार अवस्थेत पोहोचतोय. दोन्ही संघाला आता एक एक धाव महत्वाची ठरत जाणार आहे, कारण एक एक कार्यकर्ता दोन्ही संघासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. विधानसभेच्या आखाड्यामध्ये जेमतेम सतरा हजार इतक्या मताधिक्यानं या ठिकाणी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सचिन पाटील विजयी झाले आणि त्या अगोदरचे जर सामने विधानसभेचे पाहिले तर राजे गटाने मोठ्या फरकाने या ठिकाणी विजय मिळवला होता. पाच वर्षापूर्वी राजे गटाने जो सामना तब्बल एकोणतीस हजार मताधिक्याने या ठिकाणी विजय मिळवला होता, त्या ठिकाणी आता सचिन पाटलांनी हा सामना सतरा हजार मताधिक्याने मिळ विजय मिळवला. आणि जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये एक हाती सत्ता राजे गटाने या ठिकाणी जिंकल्या होत्या. यामध्ये चौदा पैकी बारा पंचायत समिती गण जिंकले होते पाच वर्षापूर्वी, तर दोन पंचायत समिती गण हे माजी खासदार गटाला त्यावेळेस मिळाले होते. नगरपालिकेच्या आखाड्यात मात्र माजी खासदार गटाने चांगले नगरसेवक या ठिकाणी जिंकले होते. सतरा नगरसेवक राजे गटाने तर आठ नगरसेवक हे माजी खासदार गटाने त्यावेळेस जिंकले होते. याचमुळे आता आगामी काळातील प्रत्येक कोणतीही निवडणूक असू द्या, मग ती ग्रामपंचायतची असू द्या किंवा विकास सोसायटीची की श्रीराम कारखान्याची निवडणूक, या सर्वच निवडणुका अतिशय तुल्यबळ होत आहेत. आणि प्रत्येक आखाड्यामध्ये प्रत्येक खेळाडूचं जसं क्रिकेटमध्ये महत्व असतं, प्रत्येक धावेला महत्व असतं, तसंच राजकीय आखाड्यामध्ये आता प्रत्येक व्यक्तीचं महत्व वाढत चाललेलं आहे. प्रत्येक निवडणुकीतील प्रत्येक मतदानाचं महत्व चाललेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता श्रीरामची जी मॅच आहे ती जोरदार रंगतदार होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत, कारण दोन्हीही संघ आता तुल्यबळ झालेले आहेत. या सर्व सामने आम्ही अतिशय जवळून पाहणार आहोत आणि याचं वार्तांकनही आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्हाला काय वाटतंय, नेमकं फलटणच्या राजकीय आखाड्यात कोणते संघातील कोणते खेळाडू तुल्यबळ आहेत, त्याचबरोबर आगामी काळातील राजकीय फलटणच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलला ते आपण पहिल्यांदा असाल तर आमचे नमस्ते फलटणच्या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.
पुन्हा भेटूया नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. या राजकीय आखाड्यामध्ये इथेच थांबूया. दोन्हीही कर्णधारांकडून कशा प्रकारे रणनीती आता आगामी काळात अवलंबली जाते याकडे आपण बारीक लक्ष ठेवूया. या दोन्हीही मॅचमध्ये मात्र जे काही छोटे छोटे संघ आहेत यामध्ये शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर आर पी आय असेल, शेतकरी संघटना असेल, बहुजन विकास मायावतींचा पक्ष असेल, त्याचबरोबर छोट्या छोट्या संघटना असतील, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, या सर्व पक्षा छोट्या छोट्या संघांनाही अगदी या संघातील छोटे छोटे नेते, मोठे मोठे नेते यांनाही आगामी काळात महत्त्व वाढत जाणार आहे. कारण गेल्या पस्तीस वर्षानंतर मोठा संघर्ष या तालुक्यामध्ये आता पाहायला मिळतोय आणि आगामी काळामध्ये निश्चितपणानं याकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून असणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.